शेतकरी बांधवांनो नमस्कार. हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पाठीमागे एकदा रील पाहत असताना एका महाराजांची रील आलती आणि त्यांनी सांगितलं होतं की आपल्या गावातील मुलांनी गाडी करून तिरुपतीला न जाता बारामतीला यायला पाहिजे. बारामतीला कशासाठी यायला पाहिजे ही गोष्ट आम्हाला इथे समजली आहे. आज इथे कृषी प्रदर्शन आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्या ऊसाच्या जाती असतील, फुलांच्या जाती असतील, फळभाज्यांच्या जाती असतील, बाकी मग आणखीन बागायत शेती असेल, या सर्व गोष्टीची रिअलिस्टिक ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी इथे दाखवलेल्या आहेत. इथं वेगवेगळे विभाग आहेत. या विभागानुसार आपण सर्व कृषी प्रदर्शन आज पाहणार आहोत. तर या कृषी प्रदर्शनामध्ये कोणकोणत्या गोष्टी दाखवलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी आपण पाहून घेऊ. तर चला. तर इथं आलं की पहिलं सेक्शन जे आहे ते फ्लावर ऑप्सिक नावाचं सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये की आपल्याला वेगवेगळ्या फुलांच्या जाती सोबतच वेगवेगळ्या सूर्यफुलाच्या जाती, सूर्यफुलाच्या जातीमध्ये जर बघणार असाल तर एक फक्त सूर्यफुलाचं झाड आहे, जसं की आता हे झाड आहे आणि या झाडाला कमीत कमी 20 ते 25 फुलं लागणार आहेत. म्हणजे एका झाडापासनं जसं की आपल्याला सूर्यफुलाचं फक्त एकच फुल पहिलं पाहायला भेटायचं, आता त्याच्यामध्ये सुधारित तंत्रज्ञान असं आहे की हे एक सूर्यफुलाचं झाड आहे आणि त्याला असे वेगवेगळे फुलं आहेत. बाकी मग शेतकरी बांधवांनो, इथे आपण पहिल्या सेक्शनमध्ये फुल शेतीविषयी माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत सध्या विजय शिंदे सर आहेत, हे आपल्याला फुल शेतीविषयी संपूर्ण मार्गदर्शन करणार आहेत. तर सर, इथे कोणकोणत्या जाती आहेत, या जाती कोणत्या संदर्भात आहेत, याचं रोपं कसे असतात, या सर्व गोष्टींची माहिती आम्हाला थोडक्यामध्ये द्या.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं कृषिक 2025 मध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण या ठिकाणी precision agritech private limited Thivur आणि आमचे कॉलेबरेटर जे आहेत, जी कंपनी आम्हाला सहकार्य करते बेनरी जर्मनी, या कंपनीच्या या ठिकाणी आपण जवळजवळ 60 ते 70 व्हरायट्यांची लागवड केलेली आहे. यामध्ये लँडस्केपर असतील, नर्सरीमॅन असतील किंवा शेतकरी बांधवांसाठी आपण झिनिया आणि सनफ्लावर या व्हरायटी नवीन इंट्रोड्यूस केलेल्या आहेत आणि सीझनल फ्लॉवरमध्ये या ठिकाणी जवळजवळ 45 ते 50 व्हरायटीज आहेत. इथे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या ठिकाणी शेतकरी भरपूर येतात, त्यांना दरवर्षी नवीन नवीन काहीतरी पाहिजे की जेणेकरून फुलांची किपिंग क्वालिटी असेल, फुलांची पाकळी असेल, जाड असेल किंवा प्लॅस्टिक सारखं फुल असेल तर मार्केटमध्ये 7 ते 8 दिवस कसं टिकेल या अनुषंगाने शेतकरी इथे येत असतात. आपण झेंडूला नवीन पर्याय म्हणून एक झिनिया नवीन व्हरायटी आज लॉन्च केलेली आहे. यामध्ये 13 कलर्स आहेत. ही व्हरायटी फक्त 2 महिन्यात झेंडूसारखी चालू होते आणि त्यानंतर 2.5 ते 3 महिने कंटिन्यू चालते. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे वर्षभर चालते. उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये ही कंटिन्यू व्हरायटी चालते आणि सर्वात महत्त्वाचं फायटोप्थेरा रेजिस्टंट व्हरायटी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना ज्या अडचणी येतात या व्हरायटीमध्ये बिलकुल येणार नाहीयेत. त्यानंतर सनफ्लॉवरमध्ये व्हरायटी आणलेली सनफ्लॉवरमध्ये एकदा दांडी शेवंती काढली का पूर्ण काढून टाकावा लागतो प्लॉट, पण यामध्ये आपण संशोधन करून एका झाडाला 20 ते 25 फुलं लागतात. त्यामुळे सलग तुम्ही एक एक फुल कंटिन्यू दर 2 दिवसाला 3 दिवसाला काढू शकताय. त्यामुळे एक फुल आपलं 10 ते 20 रुपयाला खपतंय. तर असे 20 फुलं त्या झाडाला लागली तर त्या 20 फुलांपासून तुम्हाला उत्पादन जास्त वाढेल. एक झाड तुम्हाला 200 रुपये कसं देईल हा आमचा उद्देश आहे. आमचा शेतकरी बांधव कसा खुशाल आणि आनंदी राहील आणि सर्वात महत्त्वाचं या कंपनीने आपल्याला पुढे येणारे 10 वर्षामध्ये असं वेगवेगळ्या कृषी विज्ञान केंद्र असतील किंवा मोठ्या युनिव्हर्सिटी असतील त्या ठिकाणी सगळीकडे आपण ट्रायल लावणार आहोत. त्या कंपनीने हा सर्वात मोठा आपल्याला सहयोग देण्याचा पुढील भागात सांगितलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे झिनिया आहे, त्यानंतर साल्विया व्हरायटी आहे, त्यानंतर आपण म्हणतो जो गावरान कोंबडा त्याच्यामध्ये संशोधन हायब्रिड करून नवीन ही व्हरायटी आपण रिलीज केलेली आहे, झिनिया सेलोसिया व्हरायटी, ह्या पण आपल्याकडे 10 कलरमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर कॉस्मॉस म्हणून व्हरायटी आहे, ही लँडस्केपला चालते. पिटोनियामध्ये जवळजवळ 22 व्हरायटीज आहेत. कॅलेंडुला असेल, गजेनिया असेल, या व्हरायट्या आपण इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मी सर्व शेतकरी बांधवांना आणि नर्सरी बांधवांना असतील किंवा लँडस्केपर असतील सर्वांना आवाहन करतो की त्यांनी कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे येऊन या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. नवीन नवीन व्हरायटी पाहण्याची सुवर्ण संधी सर्वांनी घ्यावी. धन्यवाद.
तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याने या कृषी प्रदर्शनामध्ये येऊन या जाती पाहिल्या पाहिजेत. तर मी प्रत्येक शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी या कृषी प्रदर्शनासाठी नक्की या. आपण पहिलं सेक्शन पाहिल्याच्या नंतर इथं दुसरं सेक्शन जे आहे ते वेलवर्गीय वनस्पती आणि फळभाज्या याच्या संदर्भात आहे. जसं की टोमॅटो असेल, आपण टोमॅटोचं झाड बघितलं असेल, पण इथं टोमॅटोचं झाड नाहीये, तर टोमॅटोचे वेल आहेत हे.
फांदीला जवळपास 20 ते 25 टोमॅटो लागलेले आहेत. सोबतच इथे मिरच्या आहेत, कद्दू असेल, दोडका असेल, आणखीन वेलवर्गीय जेवढ्या काही वनस्पती आहेत ते या सेक्शनमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. तर याची सुद्धा आपण इथल्या एक्झिक्युटिव्ह कडनं संपूर्ण माहिती घेणार आहोत. या 2 नंबरच्या सेक्शनमध्ये आपल्याला निहाल निकम हे या ठिकाणची आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहेत. सर, या टोमॅटो पिकाविषयी आणि बाकी तुमच्या खतं वगैरे आहेत त्याच्याविषयी आम्हाला माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव निहाल निकम, मी झायडेक्स या कंपनीसाठी काम करतो. तर आपण बघत असाल आज हा 2 नंबर प्लॉटवर आपण उभा आहोत. इथे आपण टोमॅटोचा प्रत्यक्ष प्लॉट दाखवला आहे. हा टोमॅटोचा प्लॉट सांगायचं झालं तर टोमॅटो 2884 या जातीचा टोमॅटो आहे. हा वेलवर्गीय टोमॅटो आहे. हा जवळपास 35 ते 40 फूट वाढतो. ह्याचं एका झाडाला दरडोई उत्पादन 50 ते 60 किलो प्रमाणे मिळतं. ह्या टोमॅटोची खासियत म्हणजे हे टोमॅटो गावरानसारखा ह्याचा अपिअरन्स आहे, गोल गोल टोमॅटो दिसतं. आता ह्याच्यामध्ये आपण प्रत्यक्ष प्लॉट जे दाखवलाय ह्याच्यामध्ये काय केलं, झायटॉनिक कंपनीचं झायटॉनिक के हे खत आपण ह्याला वापरले. हे खत वापरल्यामुळे जमिनीमध्ये पोटॅश हा मुबलक प्रमाणात आहे. महाराष्ट्रामध्ये पोटॅश हा आळशी एलिमेंट आहे. हा आळशी एलिमेंटला उचलून घेण्यासाठी पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया लागतो. या झायटॉनिक के ह्या खतामध्ये आपण इथे बघू शकता बॅग आहे. झायटॉनिक के ह्या खतामध्ये हे खत असं आहे की हे तुमच्या जमिनीतलं पोटॅश 100% उचलून पिकाला आणून देण्याचं काम करतं. त्याचबरोबर ह्या झायटॉनिक तंत्रज्ञान आहे. हे तंत्रज्ञान काय आहे, ह्याच्यामध्ये पॉलिमर वेगवेगळ्या प्रकारचे, हे पॉलिमर काय करतात, जमिनीतील दोन कणांचे अंतर आहे हे वाढवायचं काम करतात कणांमध्ये. त्याच्यामुळे पोकळी निर्माण होते आणि जमीन भुसभुशीत निर्माण होते आणि भुसभुशीत झाल्यामुळे मुळांचा विकास चांगला होतो आणि तुमचं जे खत तुम्ही पिकाला टाकताय ते 100% उपलब्ध होऊन जातात. तर ह्याच्यावर तुम्ही बघू शकता पुढे येऊन तुम्ही की हे टोमॅटो लागला आहे, हे पहिल्या झाडापासून शेवटच्या झाडापर्यंत एक समान लागला आहे टोमॅटो.
तर मित्रांनो, इथं माझ्या पाठीमागे जे आहे ते दोडका शेती आहे, ते पूर्णपणे जैविक पद्धतीने ही शेती केलेली आहे. आपल्यासोबत इथले यश गायकवाड आहेत, हे या पिकाविषयी संपूर्ण आपल्याला माहिती देणार आहेत.
नमस्कार, हा आपण दोडक्याचा प्लॉट बघू शकता. या दोडक्याच्या प्लॉटमध्ये आपण रासायनिक खतांचा कोणताही वापर न करता 100% जैविक खतांचा वापर करून आपण या दोडक्याचं पीक घेतलेलं आहे. जवळपास 3.5 महिन्याचा प्लॉट आहे. जे आपण काही केमिकलवरचा जो खर्च आहे तो 30 ते 40% कमी करून आपण सगळ्या प्रकारचे आपले जे काही जैविक खत असतील, कोंबड खत, शेणखत किंवा जे काही आपल्या काही मायक्रोरायझा जे काही बॅक्टेरिया वगैरे असतील ते जमिनीत सोडून आपण त्याचा वापर केलेला आहे. तर भविष्यासाठी ऑर्गॅनिक शेती हाच एक पर्याय राहणार आहे. तर धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, सध्या फर्टिलायझरवरचा खर्च एवढा वाढलेला आहे, औषधावरचा खर्च एवढा वाढलेला आहे की शेतकऱ्यांना शेती परवडत नाही. तर हा पर्याय शेतकऱ्यांसाठी उत्तम पर्याय आहे. आपल्या इकडं जर उन्हाळ्यात म्हटलं तर बाजरीचं पीक घेतात. आजपर्यंत आपण बघितलं होतं की बाजरीचं कणीस जे आहे ते जास्तीत जास्त एक ईदभर कणीस असायचं. आता इथं आम्ही अशी बाजरीची व्हरायटी पाहिली जे की तुर्की बाजरी म्हणून आहे, तिचं कणीस जे आहे ते जवळपास हातभर कणीस आहे. या व्हरायटी विषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
सध्या आपण कृषी प्रदर्शनामधल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. इथे जे आहे ते आम्हाला जवळपास 40-40 कांड्यापर्यंत ऊस दिसते. इथे आपल्याला अरुण सर आपल्या सोबत आहेत. या पिकाविषयी आपल्याला संपूर्ण माहिती हे अरुण सर देणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला या ऊसाविषयी थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम मी तुमच्या कृषक 2025 मध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण इथं हा जो ऊसाचा प्लॉट तुम्ही इथे बघतायत, हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी द्वारे डेव्हलप केलेला हा प्लॉट आहे, जो 86032 ही जात निवडलेली इथं आहे. आणि इथं मध्ये बघू शकता की दोन्ही अंतर आहेत, रो टू रो हे जवळपास आपण 7 फूट ठेवलेलं आहे आणि प्लांट टू प्लांट आपण 1.5 फुटाचं अंतर इथं ठेवलेलं आहे. ही जी काय पूर्ण टेक्नॉलॉजी AI ची आहे, ही आपण AI technology इथं वापरून आपण याच्यामध्ये हवामान विषयकची माहिती, रोग आणि कीडच्या संदर्भातली माहिती, तसेच पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन याचं पूर्ण नियोजन करून हा प्लॉट आपण इथं डेव्हलप केलेला आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की मायक्रोसॉफ्ट सारखी कंपनी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्याच्यानंतर ऑक्सफोर्ड सारखी कंपनी यात इन्व्हॉल्व आहेत. त्याच्यानंतर आपण सॅटेलाइटमध्ये बघू शकता मॅप माय क्रॉप आहेत, IoT मध्ये फसल सारखी कंपनी आपल्यासोबत काम करते. आता KVK बारामतीमध्ये आपण हा जो प्लॉट तुम्ही आज बघताय ऊसाच्या प्लॉटमध्ये, हे 1 मार्चची लागवड केलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जी <clears throat> फुटव्याची संख्या आहे ही जवळपास 11 ते 12 फुटव्याची संख्या आहे. जी दोन पेऱ्याचे अंतर आहे हे जास्त आहे. त्याच्यानंतर तुम्ही साईज जरी बघू शकता दोन प्रत्येक पेरेची ही सुद्धा जास्त आहे. हे पूर्ण टेक्नॉलॉजी वापर करून हा अशा प्रकारचा आपण प्लॉट डेव्हलप केलेला आहे. त्याचा पूर्ण डेटा आपण फार्मरला इथं ह्या प्रोजेक्टमध्ये जवळपास 200 फार्मरपेक्षा जास्त फार्मरच्या याच्यावर आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण आता 1000 फार्मरच्या फील्डवर आपण काम करतोय. आणि त्याच्यानंतर आपण हे पुढील वर्षी 10,000 शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आपण याप्रमाणे या टेक्नॉलॉजीद्वारे आपण काम करणार आहोत.
नक्कीच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण फक्त तांत्रिक गोष्टीमध्ये पाहिलं होतं, पण आता शेतीमध्ये देखील AI technology वापरात येणार आहे हे ऐकून आम्हाला खरंच आश्चर्य वाटलं. नक्कीच ही टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांच्या उपयोगाची आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला येऊन ही टेक्नॉलॉजी पाहायला पाहिजे असं आम्हाला तरी वाटतं. तर आपण आता पुढच्या सेक्शनविषयी माहिती घेणार आहोत. सध्या आपण कृषी प्रदर्शनाच्या ऑर्किड पॉलीहाऊस या टेक्नॉलॉजीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. इथे आपल्याकडे अपूर्वा मॅडम आहेत, ते आपल्याला इथे माहिती देणार आहेत. त्यांच्याकडनं आपण या तंत्रज्ञानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊ.
तर हे ऑर्किडचं प्लांट आहे आपलं. हा पूर्ण जो प्लॉट आहे तो ऑर्किडचा आहे. आपण ऑर्किडला आपण फक्त पॉलीहाऊस मध्ये ग्रो करतो. आणि ऑर्किडमध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट त्याला पॉलीहाऊस लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ते नारळाच्या ज्या म्हणजे सोलल्यानंतर जे कवचे राहतात केसर, त्याच्यात त्याला ग्रो करतो. मग त्याच्यासाठी टेम्परेचर आपल्याला मेंटेन करावं लागतं. सकाळचं त्याचं 35 डिग्री सेल्सिअस आहे आणि संध्याकाळी आपल्याला ते 17 ते 20 डिग्रीवरती मेंटेन करावं लागतं. तर या क्रॉपचं असं आहे की ह्याचा जो म्हणजे आकर्षक आकार, रंग, त्याच्यावरून ते खूप जास्त प्रसिद्ध आहे. सध्या सध्या एक्सपोर्टला बघायला गेलं तर ते टॉपला आहे. आणि एकदा आपण हे पीक लावलं की ते जवळजवळ 6 ते 7 वर्ष आपल्याला उत्पादन देत राहतं. 6-6 महिन्यांनी फुल लावलं म्हणजे लागवड केल्यानंतर 6 महिन्यांनी आपल्याला त्याचं <clears throat> उत्पादन मिळायला लागतं.
कोणत्या कोणत्या जाती आहेत?
आत्ता सध्या म्हणजे त्याच्यात खूप विविध व्हरायटीज आहेत, जसं की कॅटेला आहे, फेनोलेप्सिस आहे आणि डेंड्रोबियम. ही जी आपण समोर पाहतोय ती डेंड्रोबियम आहे. त्याच्यात आपल्याकडे सोनिया व्हाईट आणि सोनिया रेड अशा दोन व्हरायटीज आहेत आणि समोर तुम्हाला सोनिया पिंक पण बघायला मिळेल.
सध्या आपण कृषी प्रदर्शनाच्या तिसऱ्या सेक्शन मध्ये आलेलो आहोत. हे तिसरं सेक्शन जे आहे ते भरड धान्य सेक्शन आहे. त्याच्यामध्ये नाचणी असेल, राळा असेल, भगर असेल, जे काय आपण पूर्वी फराळीसाठी जे भरड धान्य वापरायचो ते या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. पाठीमागे जे आहे प्रत्येक गोष्टीचे, पौराणिक गोष्टीचे आपल्याला प्रात्यक्षिके इथे दाखवलेले आहेत. प्रदर्शनाचा एरिया जर म्हटलं तर भरपूर मोठा एरिया आहे, जवळपास 200 एकरांचा एरिया आहे. फार फिरून फिरून पाय दुखायला लागतात आणि थकल्याच्या नंतर आपल्याला इथं नाश्त्याची सोय देखील आहे. भीमथडी मार्फत ही नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. सगळं काही पेड आहे, आपण पैसे देऊन घेऊन खाऊ शकतो. तर चला, हे खाऊन आपण उर्वरित प्रदर्शन पाहणार आहोत. सध्या आपण ॲक्वापॉनिक शेतीच्या तिथे उभा आहोत. इथं आपल्याला मिनल मॅडम या शेतीविषयी आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे.
नमस्कार, आपण ॲक्वापोनिक्स प्लॉटवर आहोत. कृषी 2025 मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर हा ॲक्वापोनिक्सचा प्लॉट आहे. खरं तर इथं आपण शेती पण करू शकतो आणि त्याबरोबर जोडधंदा म्हणून आपण मत्स्य उत्पादन पण करू शकतो. तर खरं तर या ॲक्वापोनिक्ससाठी एका गुंठ्यासाठी 1 लाख खर्च आहे आपल्याला. तर इथं दिसतायत ना, ते फिश टँक आहे, म्हणजे त्या टाकीमध्ये पाणी आहे आणि त्याच्या शेजारी बायोफिल्टर आहेत. फिशमध्ये जे फिशचं जे मॅन्युअर असतं एक्सक्रिटा, त्याच्यामध्ये अमोनिया कंटेंट असतो आणि ते बायोफिल्टर मधले मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्याचं कन्वर्जन नायट्रेटमध्ये करतात आणि ते न्यूट्रिएंट रिच वॉटर याच्यामध्ये सोडलं जातं आणि मग ते प्लांट्स ते न्यूट्रिएंट ॲब्झॉर्ब करतात आणि नंतर ते पाणी परत त्याच टाकीमध्ये जाऊन हे कंटिन्युअस रिसायकल होतं. आणि ह्या प्लांट्सला एरिएशनसाठी असं ऑक्सिजन प्रोव्हाइड केलं जातं. आणि याच्यामध्ये क्ले बॉल्स आहेत जे की मॉइश्चर आणि न्यूट्रिएंट होल्ड करून ठेवतात. खरं तर कमी जागेमध्ये आपण याचं उत्पन्न घेऊ शकतो. शेडनेटमध्ये 12 महिने याचं पीक घेऊ शकतो.
या कृषी प्रदर्शनामधलं चौथं सेक्शन जे आहे ते आहे शेती मशिनरी व अवजारे. याचं प्रत्यक्ष तिथे दाखवलेलं आहे. त्याच्या सर्व मशिनरी आपण इथं पाहणार आहोत, ट्रॅक्टरच्या कंपन्या पाहणार आहोत. तर चला त्याच्यावरती आपण एक नजर टाकून घेऊ. मित्रांनो, या कृषी प्रदर्शनाचं सगळ्यात शेवटचं सेक्शन जे आहे ते आहे पशु पक्षी प्रदर्शन, म्हणजे ॲनिमल प्रदर्शन आहे. त्याच्यामध्ये 11 कोटीचा घोडा आणि जवळजवळ 1 कोटीचा रेडा हे आपल्याला इथं पाहायला भेटणार आहे. तर चला, हे नेमका 11 कोटीचा घोडा आणि 1 कोटीचा रेडा कसा आहे हे आपण पाहू.
तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं ॲग्री कृषी प्रदर्शन. या प्रदर्शनामध्ये भरपूर सारी नवनवीन टेक्नॉलॉजी आहे जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याने या कृषी प्रदर्शनाला यायला पाहिजे, इथलं तंत्रज्ञान पाहिलं पाहिजे आणि या तंत्रज्ञानाचा वापर आपल्या शेतीमध्ये केला पाहिजे, तरच आपला शेतकरी हा आर्थिकरित्या संपन्न होऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरच भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.